नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं काळ्या फिती लावून आंदोलन, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे बदलापूर घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवून कारवाई करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे शरद पवार यांच्यासह उद्धव ठाकरे व काँग्रेस यांनी हा बंद मागे घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र या विरोधात संपूर्ण राज्यात काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्याचे सांगण्यात आले. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या फिती बांधून महायुती सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आव्हान महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी, विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक, महिला, लहान मुलं सर्व एकवटून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं. या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं. महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात, उद्धवजी मुंबईत आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो. तो निषेध करताना अशा घटना होणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललंय. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी. दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सरकार पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं.